नमस्ते मित्रांनो, तर हे बघा, आम्ही इथे आलेलो आहोत शनिवार बाजारामध्ये. आमच्या इथे घराजवळून अगदी 2 किलोमीटर अंतरावर शनिवार बाजार भरत असतो. तर हे बघा, इथे आम्ही शनिवार बाजारामध्ये म्हणजे दर शनिवारी ह्या बाजारामध्ये आम्ही येत असतो. आणि बाजारामध्ये जर म्हटलं तर भाजीपाला किंवा इतर ज्या वस्तू आहेत ना, तर खूप स्वस्त अशा भेटतात. तर आम्ही इथे दर शनिवार येत असतो आणि भरपूर असा भाजीपाला किंवा ज्या आमच्या ज्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत ना, त्या वस्तू इथून आम्ही घेतो. तर हे बघा, भाजीपाला थोडासा महागच आहेत, पण मग तरी पण इथे म्हणजे आपण भाजीपाला जर नाही घेतला तर भाज्या कशा बनवायच्या? किती महाग असो तरी भाजीपाला हा घ्यावाच लागतो. तर हे बघा, इथे आता मी घेत आहे ढोबळी. तर ढोबळी अक्षरशः 20 रुपये पावशेर आहेत. तर हे बघा, इथे ढोबळी मिरची घेतली आहेत मी आणि अजून पण भाजीपाला आहे तो मी घेणार आहेत, कारण की शनिवारी म्हणजे हप्त्याचा एक दिवस असा जर भाजीपाला जर घेऊन गेलात ना, तर फ्रीजमध्ये ठेवून अगदी तो एक हप्ताभर असा फ्रेश असतो आणि मग त्याचा आपण यूज करत असतो, कारण की मुलांचे डबे असतात, घरी पण भाजी बनवावी लागते. तर हे बघा, आता इथे मस्तपैकी कोवळे कोवळे गिलके आहेत. तर मग गिलके पण घेणार आहेत आणि भेंडी पण घेणार आहेत. मी आता भेंडी घेत आहेत, कारण की भेंडीची भाजी मुलांना आवडते आणि गिलक्याची स्पेशली मी गिलक्याचे मस्तपैकी भजे काढणार आहेत. तर त्यासाठी मी इथे कोवळे कोवळे जे गिलके आहेत ना, ते गिलके घेणार आहेत. आणि आता मार्केटमध्ये काय असतं की थोडंसं मार्केट बंद व्हायची वेळ जर आलीत ना, तर अगदी जे तिथले व्यापारी आहेत ना, ते स्वस्त भाजीपाला देऊन टाकतात. तर हे बघा मग, आणि इथं मस्त जे आंबे आहेत ना, कलमी आंबा, तो आंबा पण मी इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी कोवळी कोवळी जी वांगी पण आहेत ना, अगदी अशी सुकी करण्यासाठी कोवळी कोवळी बारीक बारीक वांगी मी घेत आहे तिथे निवडून. हे बघा, कारण की ही जी व्हाईट कलरची ही वांगी जी आहेत ना, ती खायला खूपच छान लागतात.
आता तिकडं जायचं म्हणजे आपल्याला वेळ पण नाही आणि एक तर जागरण गोंधळ, आता भरपूर सामान पडलेले आहे. 200 ठीक आहे ना, एक काम करा.
हे बाबा, 20 रुपये दिले.
वीस द्या मग, हा 20 द्या ना. तिकडून आणायचं, इकडून तिकडं जायचं, एक तर जागरण गोंधळ मुलं सगळं भरलेलं आहे. आता हे पोरांची शाळा चालू आहे, मुलं घेऊन जायचं.
माल तरी काही घेत नाही.
बाजार म्हणजे एका ठिकाणी माल नाही जाताना पुन्हा वगैरे ते हडपसर वगैरे त्या मार्केट आपले माल त्याच्यात तो खाडीचा माल चालू आहे तिकडे. खाडीचा आहे. त्याच्यानंतर आपले किती झाले मग? तीस झाले नाही, 10 20 वर जास्त आले पाहिजे. तीस झाले का? मला वाटतं जास्त आहे. काय कोणाची घेऊन काय करायचे आम्ही, बरं का नाही? पुढं आपले जास्त जातील मग.
आणि हे बघा, मी इथे माझ्या काव्यासाठी घेत आहेत चप्पल, कारण की तिची जी पहिली चप्पल आहेत ना ती तुटली आहेत, म्हणून तिच्यासाठी नवीन चप्पल घेत आहे मी इथे घरी डेली यूजसाठी. आणि आता थोडीशी थंडी पण वाजत आहेत, मग त्याच्यासाठी आम्ही इथे गरमागरम फुटाणे आणि शेंगदाणे पण खाण्यासाठी घेत आहोत.
गाडी इकडे लागेल.
ए काव्या. आणि हे बघा, इथे मार्केटमध्ये ना 10-10 रुपयाच्या खूप छान छान वस्तू विकायला आहेत. म्हणजे कुठली पण वस्तू घ्या फक्त 10 रुपयाला. आणि अगदी घरामध्ये कामाच्या पण वस्तू आहेत. तर मी इथे त्या वस्तू आता घेणार आहेत माझ्या मुलीसाठी आणि घरामध्ये पण ज्या गरजेच्या आहेत त्या पण घेणार आहेत. आणि आता आम्ही आलो आहोत इथे सोयाबीन चिली खाण्यासाठी, कारण की सोयाबीन चिली जी आहेत ना ती माझ्या मुलांना खूपच आवडते. म्हणजे आम्ही कुठे पण बाहेर जेव्हा गेलो तर पहिले खातो म्हणजे ती सोयाबीन चिली, कारण की मुलांची आवडती आहे त्याच्यामुळे ती खातो. आणि आता आम्ही ती सोयाबीन चिली खात आहोत आणि घरी जाऊन मग जेवण पण करणार आहोत, कारण की मी थोडीशी उशिराच मार्केटला आलेली होती स्वयंपाक करून. आणि मुलं जर म्हटले ना तर बाहेर जाऊन खूप सारे म्हणजे हट्ट करतात खाण्याचा किंवा काही वस्तू घेण्याचा. तर माझ्या काव्याच्या म्हणजे बहुतेक मार्केटमधून माझ्या काव्याच्याच वस्तू घेतल्या असेल, क्लिप्स, रबर, परत तिला सँडल, चप्पल. तर हे बघा, नंतर आम्ही इथे सोयाबीन चिली खाल्याच्या नंतर आईस्क्रीम खाण्यासाठी आलो आहोत. म्हणजे तिथेच शेजारीच आईस्क्रीम होती. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Good night.